दया करो प्रभू. नमस्कार सर्वांना, कशात आहेत ना सर्व ठीक? तर आमचे बघा चंबू गबाळी माझे <laughs> सगळे ब्लाऊजचे असे ठेवलेले आहेत शिवून शिवून, हात शिलाई वगैरे करायचे. तर चला, राणी झोपलेली आहे, इथं आणून टाकलं आहे बेडरूममध्ये पप्पानी, सॉरी हॉलमध्ये, कारण अं, पप्पा जिथं जाईल तिथं सकाळी उठून न्यूज वाचत होते, तेव्हा ती पप्पाच्या मागे लागली तर मांडी घेऊन होतं. मग पप्पा गेले ड्युटीवर, तर गायराणीला आता झोपवलंय. आणि फटाफट तुम्हाला सांगते, आज सॉलिड आणि ही बघणार आहे तुम्ही. आता बनत आहे भाजी, भाजीला उतरून घेऊया, कारण कारण माझ्या मुलांना का नाही मिक्स भाज्या खूप आवडतात, कारण त्याच्यामध्ये फ्राय होऊन जातं, पाणी वगैरे नसतं ना, बिना पाण्याची आहे बरं का, पाणी एक थेंबसुद्धा वापरत नसते मी. पा ऑइल पण बघू शकता खाली आहे का, ऑइल पण एवढा नाही बिलकुल. मिठाच्या पाण्यात आणि फ्राय करून घेते बरं का, मिठामध्ये आणि थोडंसं ऑइलमध्ये, त्याच्यानंतर फोडणी देते मी. तर चला भाजी बनवून घेतली आणि आता मी फटाफट थोडंसं चायची चुस्की घेऊ. चहा आणलाय, चायपत्ती हो का ताजा होले. दया करो प्रभू, तसं झालंय माझ्यासोबत, कारण का पंडित रावाने माझ्या आणलेलं आहे अं, हे काय चायपत्ती रात किती दिवसानंतर. म्हटलं पंडित म्हणजे जयू तू बघ बघ स्वतःला बघ, तू एक सेकंद राहू शकना झालीयस अं, ह्याच्याशिवाय, अं, काय अं, चहा पावडर चहाशिवाय किती लत लागली तुला, तर थोडंसं चहा बनवून घेऊ आपण. मी म्हटलं नाही हो नाही, तब्येत लई खराब होती तर चहा कशाला, ब्रेड आहे तूप लावून खा, अंडी भाजून खा, आमलेट करून घे, नाहीतर दुसरं काहीतरी खा, पोहा कर, हलवा बनव, काही ना काही तुपात खा बाई, पण खा. ही का ही लई ब- मोठी बिमारी आहे, नको खाऊस असं म्हणते. अहो म्हटलं नाही, थोडंसं द्या ना मला, थोडंसं आणून मी पेत नाही म्हटलं, थोडं थोडंसं आता हळूहळू सुरुवात करणार म्हणलं, एवढं नाही हो पेत असं म्हटल्यावर ठीक आहे म्हणले. त्यांना दया आली असेल, लय माझी हालत खराब झाली होती ना, थोडंसं इकडं हे आहे ना उजड, त्यामुळं हे होतंय. झाकून टाकते भाजीला, कारण अं, कचरा वगैरे पडल आणि परत पंडितराव मला बघितलं ना, त्यांना लय डोळं ठेवते भाजीवरण ह्याच्यावरण त्याच्यावरण लय, म्हणून इकडं ठेवते. तर चला आता नवीन आपण भाजी ह्याला लय महाग आहे या चहा पावडर, कशी आणली रे देवा म्हणायचं. तर तुला लय लय झाल्या ग, काहीतरी खाई नको म्हणते. म्हणलं किती ग्रॅमचे आहे, ग्रॅम कुठे गेलं, पाचशे ग्रॅमचे बघू शकता, फाईव्ह हंड्रेड ग्रॅम. ठीक आहे, उलटा आहे कॅमेरा, समोरचा कॅमेरा केला की. तर चल रे देवा, आता आपण खाऊ चाय आणि चुस्की घेऊ. मी चहा खूप कमी बोलते, ठीक आहे, कारण हिंदीमध्ये बोलून बोलून मुलांसोबत का नाही आय नुसतं असंच टाकते. बघितलं ना तर म्हणते हा सगळं टाकून दे टाकून दे, तुझं तेवढंच हाय, म्हणून माझ्यावर भांडण करते लई. काय खरं नाही. चला आता चहा ठेवते. सोनी उठल, सोनी माझी सोनी लई खतरनाक सोनी हया. प्लस आपण ही घेऊ एक मिनिट. देवा पांडुरंगा, अद्रक टाकू. पंडितराव येस तर आपण चुस्की मारून घेऊ. पंडितराव आले तर माझी चुस्की राहिली. तर अगोदर पंधरा दिवस झालं बिना चहाची फिरत होती मी. चला फटाफट बघून घ्या आता फ्रॉक. ओके, मी ही करते, चारशेवर ठेवते. दूध बघून घेते, दूध अजून काढलेलं नाही ना, फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे दूध, फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे दूध. दूध घेऊन आपण जाऊ आता. स्टँड घेतली. गायुराणीला एवढा त्रास होतोय ना, तुम्हाला काय सांगायचं. ह्याच्या पुढचं चायची चुस्की दाखवत नाही. चुकून जर व्हिडिओ बघितला काय खरं नाही. तर या बरं का चहा प्यायला माझ्यासोबत. तर खूप दिवसांनी चहा पिते, आनंदात बसून हळूच चहा पिते, ठीक आहे. कारण पोटात खूप दुखत होतं म्हणून मी आपल्यापाशी मराठी ताई राहते त्यांच्याकडून चायपत्ती पण घेतलेली, खोटं नाही बोलत, कारण खूप दिवस झालं मला चायपत्ती आणून नाही दिलेली. टाईम कुठं आहे ह्यांना, तुम्हाला माहीतच आहे ना. तर चला येते चांगला व्हिडिओ घेऊन परत पण दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटू.